नमस्कार, मी ओमकार धूप. आपण पाहत आहात Dhagdhagthi mumbai, अर्थात जनतेच्या न्यायासाठी लढणारा वृत्तपत्र वृत्तवाहिनी. मी सध्या कोपरखैरणे येथील 1 ते 4 या सेक्टरमध्ये आहे आणि इथे भव्य दिव्य असा गणेशोत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे या मंडळाचं नाव तिरंगाचा महाराजा आहे आणि आपण या मंडळाचे सचिव त्यांच्याशी आपण बोलूयात. तर नमस्कार सर, काय सांगाल आपण हा जो काही उपक्रम राबवला आहे यंदाचा, त्याच्याबद्दल काय सांगाल?
गेल्या 26 वर्षापासून आम्ही अविरत गणेशोत्सव साजरा करत आहोत. दरवर्षी काही ना काही नवीन उपक्रम घेऊन आम्ही येत आहोत. यावर्षी आम्ही पशुपतीनाथ नेपाळ या मंदिराची प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती साकारलेली देखील आहे. त्याबरोबरच आम्ही जवळजवळ 12 ज्योतिर्लिंगांची माहिती लोकांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही थीम कशी सुचली, म्हणजे हेच करू का वाटलं तुम्हाला?
आम्ही मागच्या वर्षी केदारनाथाची प्रतिकृती साकारली होती. त्या अनुषंगाने आम्ही असा विचार केला होता की आम्ही पुढील 12 वर्ष आम्ही काही ना काही 12 ज्योतिर्लिंगाची माहिती दरवेळेस नवीन नवीन उपक्रम लावून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
ही सुंदर अशी मूर्ती साकारणारा मूर्तिकार कोण आहे?
आपली ही मूर्ती साकारणारे आपले कोपरखैरण्याचे तेजस वालेकर म्हणून आहेत. त्यांनी हे मूर्तीचे काम जवळजवळ 3 महिने पूर्ण केलं आणि त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे.
यंदाचा हा सुंदर असा देखावा, म्हणजे प्रत्येक शिवलिंगाचा उल्लेख करून पिंड साकारलेला आहे आणि सुंदर असा देखावा इकडे केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा देखावा आपल्याला करून देण्यामध्ये फारशी मदत केली आहे ते बद्रे आलम म्हणून आहेत, आपले कुर्ल्यावरून ते येतात. ते आर्ट डायरेक्टर आहेत. त्यांनी ते हे काम आपल्याला करून दिलं, त्याच्यामध्ये त्यांचा फार मोलाचा वाटा आहे. त्याबरोबर आपल्या मंडळाचे पदाधिकारी, अध्यक्ष आणि बाकी पदाधिकारी या सर्वांनी मदत केली.
या 10 दिवसात कुठले सामाजिक उपक्रम मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात?
या 10 दिवसामध्ये आम्ही रामाची कथेचं आयोजन केलेलं आहे उद्या आणि परवा. त्याबरोबरच आम्ही लहान मुलांसाठी खेळांचे आयोजन आणि बाकी ब्लड डोनेशन कॅम्प आणि हेल्थ कॅम्पचं आपण आयोजन करून झालेलं आहे.
या मंडळाचं विशेष म्हणजे एक अविस्मरणीय गोष्ट असते ना की आपण हे 26 वर्ष झाले आपण म्हटलात, त्याप्रमाणे या 26 वर्षासाठी कुठली एक अविस्मरणीय गोष्ट आहे मंडळाची जी कायम मंडळाला लक्षात राहील?
या मंडळाची सर्वात अविस्मरणीय गोष्ट म्हणजे या मंडळाचा हिंदू मुस्लिम सलोखा हा जवळजवळ 26 वर्षापासून दोन्ही बाजूकडून निभावण्यात आलेला आहे. आमच्या मंडळामध्ये जेवढे काही पदाधिकारी आहेत त्याबरोबर काही मुस्लिम पदाधिकारी सुद्धा आमच्या मंडळामध्ये आहेत. ही सर्वात आमच्या मंडळाची अविस्मरणीय आणि कोणी असं सांगू शकत नाही असं आमच्याकडे हे आहे.
गणेश भक्तांना काय सांगाल?
सर्व गणेश भक्तांना सांगू इच्छितो की सर्वांनी आपलं दर्शन घ्यावं, देवाची प्रार्थना करावी. फक्त एवढंच करावं की कुठे कोणाला त्रास होणार नाही, कोणाची छेड काढली जाणार नाही आणि सर्वांना कॉपरेट करावं बस.
तर आपण पाहिलं तर सुंदर अशा पद्धतीने कोपरखैरण्यात गणेशोत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या मंडळाचं नाव तिरंगाचा महाराजा. सेक्टर 1 ते 4मध्ये हा गणपती विराजमान झालेला आहे. सर्व भाविक भक्तांना मी सांगू इच्छितो की या मंडळात खरं तर येऊन भेट द्यावा, कारण सुंदर असा देखावा इकडे मंडळाने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.